बोलो शिवाजी महाराज की बोलो शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. जय.
मांडी तुझी देखदा माझ्या उशाला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा.
जय भवानी, जय शिवराय. तर मित्रांनो, आज सहावा दिवस आहे आणि काल रात्री आपण भिगवण येथे अक्षय लॉजमध्ये आपण रूम घेतलेली. तर इथून आता आपण चाललो आहोत सोलापूर रोडला. सोलापूर रोडवरून आपल्याला जायचं आहे परांडा किल्ल्यासाठी. तर आता आपण तयारी झालेली आहे, सगळं पॅकिंग बिकिंग आवरून झालेलं आहे. तर इथून आता आपण निघतोय. बाईकची बॅटरी मेन चार्ज करायची, चार्ज करून झालेली. तर चला तर आपण निघूया.
आता आपण बघा इंदापूर फाट्याला पोचतोय. साधारणतः आता पाच दहा होऊन गेली आहेत. सकाळपासून या उन्हामध्ये एवढी हालत खराब झालेली ना, सायकल चालवायला चक्क जमत नव्हतं अशी परिस्थिती होती. आणि यामध्ये कसं बसं आपण चाळीस किलोमीटर पंचेचाळीस किलोमीटर झालेली आहेत. आणि इथून साधारणतः टेंभुर्णी फाटा पंचवीस किलोमीटरवरती आहे. आणि आज तर वाटत नाही आपण करमाळा किल्ला करू शकतो, कारण साधारणतः आता पाच वाजून गेलेली आहेत. तर आपण शक्यतो टेंभुर्णी फाट्यावरती आपण आज मुक्काम करूया आणि तिथून मग आपल्याला आतमध्ये जायचं. आतला रस्ता कसा असेल का माहीत नाही, त्यामुळे आपण सकाळी मग आपण करमाळा किल्ल्यासाठी जाऊ आणि तिथून मग आपण डायरेक्ट परांडासाठी जाऊ. चला, आपण आता इंदापूरला प्रॉपर पोचलेलो आहोत, तर आपण पाहू शकतो. आता ही पूर्ण इंदापूर बाजारपेठ आहे आणि ठिकठिकाणी भगवे लावलेले झेंडे आपण पाहू शकतो. आपल्याला इंदापूरला नाही, आता हे इंदापूर पोलीस स्टेशन आहे. तर आपल्याला आता टेंभुर्णीला मुक्काम करायचा आहे. साधारण बावीस तेवीस किलोमीटर आहे आणि आता पावणे सहा होत आलेत. तर चला, ते बहुतेक सगळं फळ मार्केट आहे. ही पंचायत समिती इंदापूर. हा आपण बघतोय हा इंदापूर बस डेपो आहे. तर टेंभुर्णीला आता ना सरडेवाडी गावातून आता पुढचा आपला टोल लागलाय, आपण बघू शकतो. हा टेंभुर्णीला आता ना टोल लागलाय. खाड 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 खाड. बहुतेक गोप्रोचा माउंट जरा लूज झालाय. हो हो लफडा है इधर. सायकल जाताना लागलेली पूर्ण. आता आपण आहे ना साधारणतः टेंभुर्णी क्रॉस केलंय आणि टेंभुर्णी क्रॉस करून आपल्याला समोर बोर्ड दिसतंय, बघू शकतो आपण. तिकडे टेंभुर्णी राईटला आहे आणि करमाळा उजवीकडे आणि सरळ सोलापूर. तर आता आपल्याला करमाळाला जायचं आहे. तिकडे पुढे ब्रिज दिसतोय, तुम्हाला दिसत असेल का माहीत नाही, तर पुढे ब्रिज आहे, तर ब्रिजच्या खालून जाऊ आपण डावीकडे.
तर तिथे काही लॉज भेटलं तर आपण तिथे मुक्काम करू. इकडे लाईट नाही लावली आणि इकडे काळोख आहे, त्यामुळे काय तुम्हाला दिसत नसणार मी. चला,
तर आता आपण आलो आहे इथे, तर ब्रिजच्या खालून आपल्याला डावीकडे रस्ता आहे करमाळासाठी. तर इथून आपल्याला सरळ जायचं आहे. तर कुठे काय लॉज बीच भेटलं तर आपण तिथे लॉज बघू. चला तर
लिंबोटी फाट्यावर आपण जवळ आलेलो, तर इकडचा रस्ता बरोबर नाही. तर हे दुकानाचे मालक आहेत, तर यांनी आपल्याला जागा दिली आहे. तर सायकल आतमध्ये लावली आहे. काय तर यांच्या दुकानामध्ये आज रात्री आपण मुक्काम करणार आणि आपण सकाळी करमाळा किल्ल्यासाठी जाणार. तर शिवरायांच्या वारीमध्ये असे बरेच शिवभक्त भेटतात जे सहकार्यात येतात आणि कळत नकळत का होईना असं प्रत्येकाचा उत्स्फूर्त सहकार्य भेटतं. त्यासाठी खरंच मनपूर्वक धन्यवाद. तर आजची रात्री इथे मुक्काम करून सकाळी आपण करमाळा करू आणि तिथून मग आपण परांडा किल्ल्यासाठी जाऊ. चला. नमस्कार, सुप्रभात. आज सातवा दिवस आहे आणि काल रात्री आपण अकोले खुर्द इथे थांबलेलो. तर सकाळी साडेसहा वाजता निघालो, साडेआठ वाजलेत. तर सायकल इथे लावली आहे, बघू शकता आपण. तर इथे नाश्ता करायला थांबलेलो आणि इथून साधारणतः करमाळा किल्ला चौतीस किलोमीटर साधारण आहे. आणि तिकडे एक तुम्हाला एक सरप्राईज आहे, ते तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवेन. तोपर्यंत सस्पेन्स थोडासा राहू देत. तर चला,
आपण आता आलो आहे प्रसिद्ध मराठी दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्या गावी जेऊर येथे. सर्व योगायोगाचा भाग आहे, कारण इथले काही ग्रामस्थांनी सांगितलं की जेऊर हे नागराज मंजुळे यांचं गाव आहे.
नमस्कार. तर आता आपण करमाळा साधारण चौदा किलोमीटर ती आहे. तर एक शुभम शोधुरसे हे आता आले आहेत नागपूरवरून. त्यांचा प्रवास आहे पांढुर्णा, पंढरपूर, शिर्डी, शेगाव. तर आता पांढुर्णा ते पंढरपूर पूर्ण झालेलं आहे. आता शिर्डीवरून ते शेगाव करणार आहेत. तर त्यांचा पण कन्सेप्ट तोच आहे की करे योग रहे निरोग, नशे से रिश्ता तोडो, स्वस्थ जीवन से नाता जोडो. तर ते पण एन्व्हायरमेंटसाठीच काम करतात प्रॅक्टिकली. तर त्यांना खरंच शुभेच्छा. तर त्यांचा पण एकोणीस तारखेला निघालेले आणि आपण पण एकोणीस तारखेलाच निघालेलो. डिस्टन्स फक्त कमी जास्त फरक आहे, पण काय हरकत नाही. तर आता हे पण आता करमाळा करून पुढे शिर्डीला जाणार आहेत आणि तिथून मग शेगावला. चला, जय शिवराय.
आपण आता करमाळ्यात आलो आहे, आपण पाहू शकतो. तर आपण करमाळा बाजारपेठेपासून साधारणतः एक किलोमीटर अंतरावरती हा करमाळा किल्ला आहे.
जय शिवराय दादा.
हा करमाळा किल्ला कुठे आला?
करमाळ्याचा किल्ला आता तिथून आतमध्ये, पण अं, सगळं अं, लोकवस्ती तिथं आता, म्हणजे सगळा एरिया तिथं ह्याचा कव्हर झाला आता, वस्ती झाली सगळी.
कुठं असेल ना म्हणजे? हां, पण आहे ना बघायला आहे ना.
बघायला म्हणजे फक्त वेस आहे, वेस वेस आहे, वेस आहे.
कोणता? हां हां. आपण आता किल्ल्यामध्ये प्रवेश केला आहे, पण तुम्हाला कळणार देखील नाही की आपण आता किल्ल्यामध्ये आहोत. कारण किल्ल्यामध्ये जसं बघायला गेलं तर पूर्ण अतिक्रमणच झालं आहे. तर हे दुर्गसेवक जे प्रतिष्ठान आहे ते कार्यरत कर ते कार्य करते आहेत. तुमचं नाव का मित्रा? दिनेश भोर म्हणून आहेत. तर ते दिनेश तर दिनेश गोळे म्हणून आहेत. तर ते आपल्याला किल्ला दाखवण्यासाठी, किल्ल्याची माहिती देण्यासाठी आलेले आहेत. सोबत त्यांच्याशी मित्र पण आहेत. नाव काय?
आशिष शिंगारे.
आशिष शिंगारे.
हा किल्ल्याचा प्रवेशद्वार आहे पाया इथला एक.
हा जुना प्रवेशद्वार आहे.
हे जुना प्रवेशद्वार आहे.
आणि तालीम कोणती?
हे तालीम हेच आहे. इथून आपल्याला तालमीत आतमध्ये जावं लागतं. इथनं छत्रपती शाहू महाराज ते तालीम आहे इथं.
हा शाहू महाराज इथे तालीम करायची
इथून रस्ता आहे, वरतून पण रस्ता आहे, पाटपलीकडून बी रस्ता आहे.
वर जायला.
हा, वरती जायला इथून रस्ता आहे, परत इथून आतमध्ये जायला रस्ता आहे. तिकडून एक विषय प्रवेशद्वार आणि पुढे गेल्यानंतर अनेक प्रवेशद्वार आहेत.
इथे शाहू महाराज तालीम करायची आपण बघू शकतो.
छत्रपती शाहू महाराजांची तालीम तालमीची जागा.
तालिमीची जागा आहे.
जुन्या पाण्या टाके आहेत आणि असे किल्ले भरपूर आहेत.
टाके पाण्याचे
आता पूर्ण राऊंड आहे आता.
हे आपण बघू शकतो जसे ही पन्हाळाची परिस्थिती झाली आहे.
आणि चार ते पाच असे बारो आहेत जुन्या काळातील, संभा शाहू महाराजांच्या काळातील बारो पाण्याचे पिण्याचे, ते आपले किल्ल्याचे ते विशीचे द्वार आहे ना, प्रवेशद्वार आहे, हा जुना प्रवेशद्वार आहे.
कसले हे काय रस? हां बरोबर. हा दरवाजा प्रवेशद्वार आहे.
आणि तिकडून आपल्याला इथं जुनी मूर्ती आकार आहे.
हां
हे मला सांगता येणार नाही कशाचा आहे. म्हणजे हो चिन्ह नाही नाही चिन्ह आहेत हे, असं कुठं नाही.
हे चिन्ह असणार बहुतेक, कारण नॉर्मली हे असतंच असतं. ही तटबंदी आपलं आपण प्रवेशद्वार बघितलं तर ह्या देवळ्या इथली आणि त्या काळातील हा दरवाजाची आपण हे बघू शकतो.
हा चाललेलो मग आतमध्ये कंकालीच्या बारावरून चाललेलो
तर इथे हा लाकडी दरवाजा असावा.
जेसीबी ती बघितला ना?
आपण.
आता गडावरती वस्ती असल्या कारणाने थोडी घाण झालेली आहे, आपण पाहू शकतो.
हे कुठले?
ते मुंबईवरून आले.
ह्या देवड्या
तिथं आहे ना फोटो.
आणि ह्या एक देवड्या. हे करमाळा किल्ले येथील जे आपण पुरातन आपण कोट बोलू शकतो. पण हे जे बाजूला दर्गा शरीफ दिसतंय मेहबूब सुभानी, हे सगळे अतिक्रमण आणि बरेच ठिकाणी असे अतिक्रमण झालेलं आहे. आणि प्रत्येक गडकिल्ले हे आपली जहागीर समजून बरेच जण इकडे अतिरिक्त वापर करतात, पण सरकार इकडे दुर्लक्ष करतात. तर छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले सांभाळणं, नियोजन राखणं आणि ते सुव्यवस्थित ठेवणं प्रत्येकाचंच कर्तव्य आहे, सरकारचं देखील. आणि यावरती पण जे अतिक्रमण झालं ते रोखण्यासाठी सरकारनेही चार पावलं पुढे येणं गरजेचं आहे. हे आपण जुनी घरं बघतोय, हे ब्राह्मणांची आहेत
टोटल एरियाच ब्राह्मणाचा आहे.
आणि ते वस्ती पण जास्तीचं ब्राह्मणांचीच आहे. ही अतिरिक्त पण मस्जिद बघतोय, दर्गा केलं आहे.
आणि इथं असे म्हणजे बॉम्बेचे जे डोले बिले बुडवले जातात ते जुनं त्यात मूर्ती बिर्ती पाहिल्यात आम्ही, पाणी पिणी उपास केलाय तरी पण हाय असं राहिलेलं हे.
काय पण इकडे आतमध्ये काय
हा हे आतमध्ये सगळं पूर्ण पाण्याचं आहे.
टाका आहे ना पूर्ण.
हो टाका असे पाच असे भरपूर प्रवेशद्वार होते तिथं.
हे दुसरं प्रवेशद्वार आपण बघू शकतो.
आणि हे त्यापेक्षाही मोठा प्रवेशद्वार आहे.
फर्स्ट आत येण्याचं प्रवेशद्वार.
लोकप्रिय हनुमान तरुण मंडळ किल्लावस. आणि जे दरवाजे जुने आहेत का आताची बसवले?
जुने जुने पहिलेच आहे ते.
प्राचीनच आहे. आणि आपण हे जे दरवाजे बघतोय ना, अगदी प्राचीन आहे आणि या गडावरती राहिले ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
राजा राजा रामाच्या काळातील आहे ते. होय.
हे हनुमंताचं करमाळा किल्ल्यावर सर्वात प्राचीन मंदिर आपण जे पाहू शकतो. बाजूला आपण गणपतीचं मंदिर पाहतोय. या सतीच्या शेळ्यात हे जुनं महादेवाचं मंदिर आपण पाहतोय. आणि हे शनिदेवाचं जे जुनं रथ आहे अति प्राचीन, जे आतमध्ये ठेवलेलं आहे, त्याची उत्सव काळात ते वापरत असतील.
उत्सव श्रावण महिन्यात उत्सव. मस्त आतमध्ये मंदिर
हे दरवाजे जुने आहेत, आपण पाहू शकतो.
प्राचीन काळातील
आनंदी
नंदी.
या आपल्याला बुरुजाच्या पायऱ्या आपण बघू शकतो. आणि हे बुरुज आहे. बाकी ज्या तटबंदी आपण पाहू शकतो पूर्णपणे ढासळलेले आहेत, कारण येथे पुनर्विकास होणं हा फार गरजेचं आहे. का छत्रपती शिवरायांचा इतिहास हा भविष्यात जर पूर्णपणे जर लक्षात जर ठेवायचा असेल तर त्यांची डागडुजी करणं हा प्रत्येक सरकारचा खास करून लक्ष पाहिजे. कारण नुसतं रायगड रायगड करून का फायदा होणार नाही का. महाराष्ट्राचे जे शिवरायांचे महाराष्ट्रात असंख्य असे गडकिल्ले आहेत आणि ते गडकिल्ल्यात अशी वाईट परिस्थिती आहे, तरी डागडुजी होणे हे फारच गरजेचं आहे. हे ते दिसतंय ते ना, चालेल.
हे देवीचं मंदिर. हो, सरळ रोड आहे, असं जायचं.
गोळे म्हणून आहे, गोळे गोळे.
हा हा, माझं उबाळे.
तुमचं नाव काय? माधव उबाळे. माधव उबाळे
नाही नाही, माधव नाही, माझं संदेश उबाळे.
यांचं नाव संदेश उबाळे आणि आपल्याला खूप मार्गदर्शन केलेलं आहे. आणि शेवटी आपल्याला कमलादेवी मंदिरापर्यंत आपण घेऊन आलेत.
तुम्हाला कसं आहे माहिती आहे का, इथून पायऱ्या आहेत, पायऱ्यावरून जाण्यापेक्षा तुम्हाला सायकलने दाखवतो आणि कारण मी फिरायलाच तिकडे जातो.
हां हां पायऱ्या किती आहेत?
पायऱ्या शहाण्णव, सगळं सगळं शहाण्णव येतं.
पायऱ्या शहाण्णव.
ती शहाण्णव पायऱ्याची विहीर, शहाण्णव.
मग पायऱ्याने जातो ना, मला दाखवायला भेटेल.
हे देऊळ आहेत, हा मंदिर परिसर, हा आहे मंदिर परिसर आणि मंदिराचा प्रवेशद्वार आहे. कमलाई. तर विहीर बघायला आपल्याला इकडून खाली जायचं सरळ. त्या वास्तूंचा इतिहास असा बराच आहे, पण तो समजणं फार. तुम्ही विचार करा हे गाणं का लावलं, तर तुम्हाला दाखवतो. आठवलं काय? सैराट पिक्चरची शूटिंग इथे झालेली आणि मला असे म्हणजे एक निमित्त आहे आणि त्यावरून सांगतो मी, कारण मला बरेच प्रश्न विचारतात की तुम्ही अजून लग्न का नाही केलं. तर त्याला सर्वांना सांगू इच्छितो की आज आपली कमाई साधारण पन्नास साठ हजार महिने आहे, पण आपला खर्च हा साधारण फिफ्टी पर्सेंट अबोव आहे. तर अशा याला कोण अर्जी देणार, कारण पैसा काय हो आज आहे उद्या नाही, पण जाताना दमडी घेऊन पण जाता येऊ शकत ना आपण. तर पैशाच्या मागे धावणं हा महामूर्खपण आहे. तर असे कोण अर्जी आहे का तुमच्याकडे? नाही. आपल्यासाठी तर खूप मुश्किल आहे. आपल्या नशिबात असेल तर भेटेल, नाहीतर काय. जय शिवराय. त्यामुळे आपलं चाललं आहे. तर काय बोलणार, कोण आहे काय नाही आपल्याला कोण भेटणार पण नाही. म्हणजे पन्नास साठ हजार कमवून पण आपला खर्च एवढा जास्त होतो आणि अशा वेळेला कोण शिवरायांच्या वारीसाठी एवढा खर्च करण्याचा प्रयत्न कोण करणार.